सुनंदा अशोक पवार.
गाव?
खरसोळी.
खरसोळी. काय त्रास होत होता?
मणक्याचा त्रास होता, ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
डॉक्टरनी?
हा.
काय मला फी भरली होती?
फी 3 लाख सांगितली होती. मग करायचं होतं पण मीच नको म्हणलं, गोळ्या औषधावर बघू म्हणलं. 5 वर्ष झालं दुखणं होतं मला हे.
5 वर्षापासून दुखतं?
हा.
दवाखाना?
दवाखाना करून करून दम झालाय आमचा.
लई गेले?
लय केलं, सातारपत्र गेले.
बरं, काय फरक पडला नाही?
पडला नाही.
आपल्याकडे किती वेळ आहे आजची?
चौथी वेळ आहे.
म्हणजे 3 वेळातच?
3 वेळातच पूर्ण झाला. आज विचारायसाठी आलती पण करून जावा म्हणलं कोर्स एवढा.
किती बरं वाटते?
पूर्ण फरक पडलाय माझा. पाय असा उचलत नव्हता मला.
बरं. चालताना काही त्रास?
चालताना म्हणजे वाकून खुरसून ही घे येत नव्हती, झाडायचं हे मला.
बरं.
हां, उभा राहून सगळं करायचे.
आता?
आता बसा येते, अशी बसायला लागली दान दिशा आदळत होती खाली.
आता नाही आदळत?
बॅलन्सच आवडत नव्हता मला.
बरं. आता काय नाही त्रास?
आता काय नाही त्रास, निवांत झाली. पाय तर जाणवतच नाही दुखतोय असा.
बरं बरं.
रात्रभर फडकी बांधायची, बागायदार बांधून झोपायची पायाला गुडघ्यापासून खाली.
झोपच येत नव्हती?
झोपच नव्हती कसली येत.
किती वर्षापासून झोप नव्हती?
5 वर्ष झालं असं.
बिलकुल नाही. आता एकदम व्यवस्थित वाटते?
आता जागच येत नाही झोपली म्हणजे.
बरं बरं.
हां.